जिल्हास्तरीय शालेय टेनिस क्रिकेट स्पर्धा तालुका क्रीडा संकुल जत येथे संपन्न झाले. चौदा, सतरा, एकोणीस वर्ष मुले मुलींच्या एकूण सर्व गटातून सत्तावन्न संघांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी सांगली जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार विक्रमदादा सावंत उपस्थित होते. तसेच यावेळी कार्याध्यक्ष परवेज गडीकर, उपाध्यक्ष अझहर शेख, सचिव विजय बिराजदार, खजिनदार स्वप्नील सुर्वे, पंच म्हणून सोमू बिराजदार, सागर मोरे, सुमित जगदने, ऐश्वर्या कर्जवाड, प्रियांका मातगी, राजमा तांबोळी, साक्षी अभंगे हे सर्व मान्यवर उपस्थित होते. जिल्हास्तरीय शालेय टेनिस क्रिकेट स्पर्धा अत्यंत नेटक्या नियोजनमध्ये संपन्न झाली. या स्पर्धा पार पाडण्यासाठी आमचा आधारस्तंभ अखिल भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनचे संस्थापक Kanhaiya Gujar, tennis cricket association of इंडियाचे सेक्रेटरी मीनाक्षी गिरी यांचे प्रेरणा मिळाले व महाराष्ट्र टेक्निकल कमिटीचे स्वप्नील सर, महेश मिश्रा, धनश्री गिरी, गणेश भालेराव, संदीप पाटील सर यांचे विशेष सहकार्य लाभले.
नमस्कार, मी मीनाक्षी गिरी, Tennis Cricket Association India secretary व Tennis Cricket Association Maharashtra secretary. अ, नुकत्याच ज्या शालेयच्या मॅचेस चालू आहे तो अ, शालेयमध्ये आपले तिन्ही एज ग्रुप आहे, चौदा वर्षाच्या आतील, एकोणावीस वर्षाच्या आतील आणि सतरा वर्षाच्या आतील. तिन्ही वयोगट असल्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सध्या शालेयच्या मॅचेस आपल्या होत आहेत. प्रत्येक जिल्हा सचिव त्यांच्या पद्धतीने त्या मॅचेस घेत आहेत. त्यानंतर डिव्हिजन होणार आहे व लवकरच राज्यस्तरीय मॅचेस पण होणार आहे. शालेय टेनिस क्रिकेट राज्यस्तरीय सामने होणार आहे. आत्ताच नुकत्याच पार पडलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये ज्या शालेयच्या मॅचेस झाल्या त्यामध्ये उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की सत्तावन्न मुलींच्या टीमनी तिथे सहभाग केलेला होता. मुलं व मुली हे दोन्ही वयोगटामध्ये आपल्या मॅचेस होता, पण सगळ्यात जास्त मुलींच्या टीम हे सांगली जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. त्यामुळे सांगली जिल्हा सचिवांचं सगळ्यात पहिलं तर खूप खूप अभिनंदन. आणि लवकरच शालेयच्या राज्यस्तरीय मॅचेस होतील. टेनिस क्रिकेट असोसिएशन इंडिया व टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र व सर्व जिल्हा सचिव खूप मेहनत घेत आहेत आणि सर्वांचे खूप खूप अभिनंदन. पुढील वाटचालीस खूप खूप अभिनंदन आणि सर्व टेनिस क्रिकेटच्या खेळाडूंना ऑल the best. लवकरच राज्यस्तरीय सामने होतील. बघू टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्राच्या राज्यस्तरीय सामनेमध्ये कोणत्या गटामध्ये कोणता जिल्हा फर्स्ट येईल. धन्यवाद.
चौदा वर्ष मुलांच्या गटामध्ये प्रकाश पब्लिक स्कूल इस्लामपूर संघाने प्रथम क्रमांक मिळवला. चौदा वर्ष वयोगट मुलींच्या गटामध्ये एम व्ही हायस्कूल उमदी जत या संघाने प्रथम क्रमांक मिळवला. सतरा वर्ष वयोगट मुलांच्या स्पर्धेत S R V M high school जतने प्रथम क्रमांक मिळवला. तसेच सतरा वर्ष वयोगट मुलींच्या स्पर्धेत लायन्स स्कूल जत या संघाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. एकोणीस वर्ष वयोगट मुलांच्या स्पर्धेत यशवंतराव हायस्कूल देवराष्ट्रे कडेगाव या संघाने प्रथम क्रमांक मिळवला. एकोणीस वर्ष वयोगट मुलींच्या स्पर्धेत S R V M high school Jat या संघाने प्रथम क्रमांक मिळवलाय. वरील सर्व संघाचे सातारा येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या सर्व संघांचे संघ मार्गदर्शक व खेळाडू यांचे हार्दिक अभिनंदन. या सर्व स्पर्धा संघटनेचे सचिव विजय बिराजदार यांनी यशस्वी पार पाडले.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.